अरे दोन नारळ भेटलेत आम्हाला. नमस्कार मंडळी, सस्नेह महाराष्ट्र, मी ओमकार आग्रे स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, गावाला आलो आज, शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी आहे आणि आमची पूजा ठरली होती, त्याच्यामुळे आम्ही गावाला आलो. सार्वजनिक वाडीची पूजा यंदा लेट ठरली कारण पाण्याचे प्रॉब्लेम होते, विहिरीचं काम चालू होतं, त्याच्यामुळे थोडं लेट ठरली. राखण आणि पूजा असे दोन्ही कार्यक्रम करायला आलो आहे मी. आज पूजा आहे आणि उद्या राखण आहे. तर आता जाऊया आपण पूजेकडे, पूजेची तयारी करूया आणि त्याच्यानंतर आज जे जे होईल ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. ब्लॉग खूप दिवसानंतर घेतोय ॲक्च्युली, कामाच्या गडबडीत काही व्हिडिओ करायला, एडिट करायला वगैरे भेटत नाही, त्यामुळे ते सगळं स्टॉप केलं होतं थोडं. त्याच्यामुळे आज वेळ आहे आणि थोडं फिरायला पण आलो गा गावाला खूप, म्हणजे पालखीनंतर आता आलो, जास्त गावाला येणं नसतं, तर आज आलो आहे. तर पूजेची तयारी करूया, त्याच्यानंतर भरपूर कामं आहेत आज, ते सगळीकडे फिरवतो तुम्हाला. तर जाऊया पूजेकडे. तर मंडळी, हे आमचं इकडे देव आहे, देवघर, आग्रेवाडीचं देवघर आहे हे. आणि इकडे पूजेची तयारी चालू आहे. केळबे वगैरे बांधलेले आहेत, केळबे बांधतायत आणि इकडे सगळी तयारी. तिकडे तुळशी आणि दुर्वा वगैरे साफ करतायत आणि इकडे गोंडे आणलेले आहेत, त्या गोंड्यांचा हार वगैरे बनवून इकडे तयारी करणार. संध्याकाळी पूजा आहे, सो तयारी चालू आहे अशी. हे बघा नारळ वगैरे सगळं. सो ह्या वर्षी पूजा लेट झाली, त्यामुळे थोडी पब्लिक कमी आहे. तर मंडळी इकडे आहे ना हे चाललंय, भाजीची तयारी चाललंय. खाली पूजेची तयारी दाखवली तुम्हाला, आता भाजीची तयारी, जेवणाची म्हणजे जेवणाची महाप्रसादाची तयारी, सगळे काम करतात एकत्र. इकडे खोबरं किसणी वगैरे, बटाटा विटाटा इकडे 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 आप्पा आहेत वाडी प्रमुख. आणि इकडे होते भाजी आपली, कसली भाजी होते वहिनी? पावट्याची भाजी होते. आणि हा तर मंडळी आत्ता आपण आलोय खाली नदीवर, वरती सगळे कामं करतायत. आता खूप खूप वर्षानंतर म्हणजे खूप वर्षानंतर मी बुरुजावर जाणार आहे, कारण पै पहिला गावाला होतो ना तेव्हा इकडेच आम्ही इकडे टायर वगैरे फिरवायचे, हे नदीतून वाहू वाहत आलेले असे, इकडे खूप एन्जॉय केलेले आम्ही. आणि आत्ता असंच आलो आहे आम्ही, तर बुरुजावर जातो. बुरुजावरती दोन तीन झाडं आहेत ना, ती आम्ही लावलेली आहेत, ती रुजलेत, पण आता धरणाची उंची वाढवतात त्यामुळे ती पण सगळं जाणार आहे. हे बघा, हे इकडं पूर्ण सगळं काम चालू आहे. इकडे हा पूल होता ना, हा पूल पण धरणाखाली जाणार आहे, तो उंचवाला पूल ब बनवला आहे. आणि तिकडे पिंपळाच्या इकडे पण खूप डेव्हलपमेंट झाले. आणि इकडे हे बघा पूर्ण इकडे खूप म्हणजे इकडे जेव्हा गावाला होतो ना मी तेव्हा पूर्ण इकडे आम्ही मेच्या सुट्टीत इकडेच असायचो पूर्ण. मासे केवढे मोठे मोठे मासे ह्या धरणात पकडलेले आहेत. आणि आतमध्ये जाऊया आपण. तर हे बघा, हे बुरुजावर आलोय. ही झाडं मगाशी दाखवली ती आणि हे रुजलेत. आता सगळी जाणारच आहेत, बुडणार आहेत हे. आणि इकडे पोरं, इकडे खूप, तिकडे एक अळूचं झाड आहे, ते पण भारी लागतात अळू. आणि इकडे जेव्हा पाणी भरलेलं ना तेव्हा आम्ही तरफ करू करून आहे ना हे करायचो, म्हणजे पोवायचो तर्फेवरून. ते शिवरीची झाडाची खोड आहे ना ते एकत्र बांधून असे तरफ बनवलेली होती आणि तिकडून आम्ही यायचो ह्या बुरुजावर. सो सगळ्या आठवणी जाग्या. सो मंडळी, आपण आलेलो आहे तिकडून आणि तिकडून मध्ये पाणी होतं. या पाण्याचा मला काहीच अंदाज नाही. आणि इकडे आता मी चेक करत चाललोय खाली किती खोल आहे. आणि माझ्या पाठून हे सगळं, हे बघा, हे सगळे आलेत. आता आम्हाला वाचवण्यासाठी फक्त हा एवढा पॅच, ते एवढा पॅच क्रॉस करायचा आहे. मग आपण तिकडे जाऊ धरणावर. मग तुम्हाला धरण दाखवतो नवीन नवीन वालं. नवीन धरण बांधतात तिकडचं, जुनं धरण तोडलेलं आहे आणि नवीन धरण बांधतात तिकडे. हा एवढा पॅच, ह्या त्या अर्ध्या पाण्यातून आलोय मी. आता पुढे एवढूसाच पॅच राहिलाय. मी तिकडे पण नाही जाऊ शकत आणि तिकडे पण नाही जाऊ शकत. सो मंडळी, आत्ता फायनली तो तेवढा पॅच पूर्ण केला आणि आम्ही सगळं आलेलो आहेत फायनली तिकडे. तो ते नवीन धरण बांधतायत. आता हाईट वाढवायची आहे त्याच्यासाठी ते बांधत होते, पण सध्या पूर्ण काम झालंय नाही यावर्षी, पुढच्या वर्षी बहुतेक करतील. आणि इकडे हे बघा, दोन नारळ भेटलेत आम्हाला. हे अभिषेक, काठी आण. अल्लाच.
खड्डा आहे, खड्डा आहे लाक्या मरशी राणीच्या. अरे वासाडा खड्डा आहे.
हा.
एक पाटी खाली बघ.
हा. फोडलास काय?
दगड उचल. अरे यार
तो वाला फोड, तो वाला फोड.
दगड उचल राणीच्या.
सो गाईस, नारळ भेटलेला आहे आणि आता याला फोडणार आहे. पण चांगला आहे का बघावं लागेल.
अरे ए
लागले
हे एक नंबर हे बा.
मंडळी फोडली ना. अरे रुजलेला नारळ होता.
हे त्यामध्ये हे भेटत मला आवडतं जाम.
दाखवू नका, टाकू नका. बंद कर, बंद कर, बंद कर.
सोलपटला
ए, दगड कुठं आहे आपला?
काय होतं तिथे खाली लागलं तुला जोरात?
पडला कसला?
आपल्यासारखं वाटलं.
टाकलं वरती पाणी साठलं असेल पोहायला तुला.
हा?
कुंभोन बेबीचा ब्रिज आहे ना तिथं,
जावे ना.
कधी कधी जाऊया?
पण खदूल पाणी असं.
खदूल पाण्याचे आपल्याला काय मतलब आहे?
एवढा कसा सोलपटला तिथं?
अरे गेलो खाली, मला काय माहित तिकडे पाय एक साईडला गेला, खालीच गेला.
खाली उंच आहे पूर्ण.
हा
आता तुटला बोलतो.
कुठला हा चांगला.
जिमची बॉडी आहे,
काय काय करा
हे लगेच सुटतो रे हा.
थोड्या वेळ.
फोडला नाही तसं त्यानं.
अरे तसा त्यांना वडतोय तर
पाण्याची ट्रेनिंग आहे ती <laughs> नदीतली. हेच काय इथे.
कोकणची माणसं साधी भोळी.
हा तर चांगला असू दे भेंडी.
हा गोटा आहे रे.
गोटाच आहे फोड.
खोबरं खाण्याचे मतलब काय चांगला.
एक नंबर.
अरे या
हे
ए नारळ दाखव अंकल.
कुठे आहे तो?
हा दाखव,
काय दाखवतो? चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे. ट्राय करा, ट्राय करा. हे घ्या रे,
गुळ पाहिजे होता त्याच्यासोबत थोडस.
वाटून खावे
दे त्याला.
एक नंबर सुका नारळ, त्याच्यासोबत आहे ना गुळ पाहिजे होता, एक नंबर लागा असता.
का?
नाही बघ माती सगळी लागली, कसला पडलोय, लागलंच नाही.
<laughs> दाखव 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 दाखव. जा आता पुढच्या ट्रेनिंगला.
खूप भिजलोय त्यामुळे पुढे जात नाही, पूर्ण लाल लाल झालेलो. इकडे चांगलं स्वच्छ पाणी भेटलं म्हणून सगळं साफ करून घेतलं.
पाणी दाखव राणीच्या.
पण धरण बघा, एवढं सगळं धरण बांधून झालंय. म्हणजे जास्त काम म्हणजे पहिलं जुनं धरण होतं ना त्याच्यावरच ते म्हणजे हे केलं, रिनोव्हेट केलं त्याला, त्या धरणाला. आणि हा एवढं काम झालंय सध्या. अजून बाकी आता पाऊस आल्याच्या नंतर तर ते अर्धवटच राहणार आहे.
त्याच्यानंतर आता पुढच्या वर्षी पुन्हा चालू करतील कदाचित. सो एवढं धरणाचं काम चालू झालं आहे. पुढे धरण आहे, गार्डन वगैरे आहे. ते गार्डन वगैरे नाही दाखवत कारण आपल्याकडे पूजा चालू आहे, पूजेला जायचं आहे. आता पटकन आम्ही रिटर्न जातो. भटजी आला असेल, पूजेच्या इकडे जातो, त्यामुळे बाय. मंडळी, धरणात पोहण्यासारखं पाणी नाही, पण इकडे पहिल्या पावसात थोडंसं पाणी आलं, ते इकडे एन्जॉय करतात. मी पण पूर्ण भिजलोय आणि कपडे नाही आणले त्यामुळे पोहण्याची इच्छा पण नाही होत आहे छोट्या पाण्यात. आणि तिकडे थोडं मोठं पाणी असतं, पण काय पूजा वरती चालू आहे, वरतून सारखे बोंबलतायत लवकर या लवकर या करून. सो आता आम्हाला जावं लागणार. तोपर्यंत हे बघा किती ढोपरावर पण पाणी नाही, त्याच्यात मजा करतात.
चंपा अम्या, अरे तुझ्या गांडी काय तिन्ही काढ एक स्नॅप माझा.
इकडे पूजा चालू झालेली आहे आणि प्रवीणदा आणि वहिनी बसले पूजेसाठी. आता थोड्याच वेळात आरती चालू होईल, आरती करून घेऊया.
दोघांनी उभं राहायचं, जरा गाठ बांधलेली आहे, जरा सावकाश उभं राहायचं. हा. प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे. धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणधनं येद वैनते सोमं पिब सोमं पिबत रुद्रः. धनिकरो भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्री सूक्तं जपेतो. बस, अजून एकदा जावा, खरोखर आहे का? हा, आणि एकदा जावा, बस, अजून एकदा जावा. ही पाच झाल्या.
मंडळी, पूजा वगैरे झाली सगळी. सकाळपासून लाईट नाही आणि अं, सध्या कॅन्डल लाईट डिनर चालू आहे. इकडे एक पंगत उठली, आता शेवटची आमची पंगत आहे.
नाही हाय.
रात्रीचा टाइमपास. तर मंडळी, फायनली लाईट आली आहे आणि मीटिंग वगैरे झाली आमची. आमचं चालू राहील असंच रात्रभर, अं, त्यामुळे व्हिडिओ एंड करतो. नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा जो रात्रीचा असेल. माझी.